असेल तर नक्की सबस्क्राईब करा, साईडची घंटी दाबा आणि आपल्या चॅनलवरती व्हिडिओ असतात, ते व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर आजचा व्हिडिओ कोणत्या कंटेंटवर होणार आहे आणि टॉपिक काय घेतलेला आहे, आपण बघू शकताय. आज आपण ऐकणार आहोत जुन्या पद्धतीच्या जात्यावरच्या ओव्या. चला तर मित्रांनो, सुरू करतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि शेअर करा आणि मित्रांसोबत पण शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
पंढरीला ग बाई जाते, आडवं लागत वडाईळ, साधू दिंडीत निडईळव निडईळव. पंढरीला ग बाई जाते, आडवं लागत सोलापूर, गार पाण्यात सिद्धेश्वर व, सिद्धेश्वर व. पंढरीला व बाई जाते, आडवी लागती भांबेवाडी, टाळविण्यान भरली गाडी व, भरली गाडी व. पंढरीला व बाई जाते, आडवी लागती येवयेली, दिंडी मळ्यात जेवईली व, जेवईली व. पंढरीला ग बाई जाते, आडवं लागत तुंगाईत, दिंडी निघाली गुंगाईत व, गुंगाईत व. आडवं लागत तुंगाईत, राळेला सग गावाईची, दिंडी निघाली गुंगाईत व, गुंगाईत व. पंढरीला व बाई जाते, आडवं लागत मवईळ, पांडुरंगाची मन माझ्या, आली पंढरी जवईळव, जवईळव. पंढरीला ग बाई जाते, मी ग बघते कळईस, माझ्या सावळ्या विठ्ठलाचा, उजव्या बाजूला तुळईस व, तुळईस व. उजव्या बाजूला तुळईस व, तुळईस व.
पंढरीला वा बाई जाते, उभी राहते मी बारीला, चिंता पडली हारी लाव हारी लाव. पंढरीला वा बाई जाते, नारळ घेते मी वटीला, जाते प्रभूच्या भेटीला व भेटीला व. पांडुरंगाच्या मंदिरात साधू संताची दाटईना, गरड खांबाला भेटई नव भेटई नव. गरड खांबाला भेटई नव भेटई नव. पांडुरंगाच्या रावळात गरड खांबाला देते धक्का, मला भेटल विठ्ठल सकाव विठ्ठल सकाव. पांडुरंगाच्या मंदिरात गरड खांबाला देते बुज, रूप पातेर सख्या तू जर सख्या तू जर. गरड खांबाला देते बुज, माझ्या सावळ विठ्ठलाच रूप पातेर सख्या तू जर सख्या तू जर. पांडुरंगाच्या रावळात पेडा लाविते तोंडाईला, बडव्या दंडी धरी तो दंडाई लाव दंडाई लाव. बडव्या धरी तो दंडाई लाव दंडाई लाव. रुक्मिणी नव बोलाईती देवा तुमच बामणी रान, एका यशाची मुलाई गी कशी घेतली कळवाती नव कळवाती नव. देवा तुमच बामणी रान कानू पातरा बाई देवी कशी घेतली कळवाती नव कळवाती नव. पांडुरंगाव बोल त्यात दे ग रुक्मिणे माझी काठी, दिंडी आली ग आपल्यासाठी व आपल्यासाठी. दे ग रुक्मिणे माझी काठी ज्ञानोबावन तुकोबाची, दिंडी आली व आपल्यासाठी व आपल्यासाठी.
पांडुरंग बोल त्यात, दे ग रुक्मिणे माझी बंडी. दिली दिंडी आली ग वाळवंटी ग वाळवंटी. दे ग रुक्मिणे माझी बंडी, ज्ञानोबागन तुकोबाची. दिंडी आली ग वाळवंटी व वाळवंटी व. पांडुरंग व बोल त्यात, उठ रुक्मिणे दिवा लावा, साधू संताला जागा दाव ग, जागा दाव ग. उठ रुक्मिणे दिवा लावा, ज्ञानोबागन तुकोबाला, साधू संताला जागा दाव ग, जागा दाव ग. पांडुरंग ग बोल त्यात, उठ रुक्मिणे घे जाडूनी, ज्ञानोबागन तुकाराम, गुरु बागन बाई काका, एकनाथ व माराई जा, साधू आल्यात वाढू निग वाढू निग. पांडुरंग व बोल त्यात, माझ्या जनाला नाही कुणी, सोडई ग घाल पाणी ग घाल पाणी ग. पांडुरंग व बोल त्यात, माझ्या जनाला दे ग केळ, जना वनवासी आई बाळ ग आई बाळ ग. रुक्मिण ग बोलईती जना देवा जनाच काही नात, भक्तीचा चव प्रेम होतव प्रेम होतव. रुक्मिण ग जीऊ वाडी, पोळी ठेवी तो काढू इनी, नेतो जनाला वाढू इनी व वाढू इनी व. रुक्मिण ग जीऊ वाडी, पोळी ठेवी तो ताटाड, नेतो त्याला जनी चलई येडव लई येडव.
तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ पाहिलेला आहे आणि तुम्हाला त्याच्यात काय वाटलं कमेंट करून जरा सांगायचं आहे. आजीचा आवाज मला तर खूपच छान वाटलेला आहे आणि आवाज एकदम भारी होता, मन जाग करणारा होता. मग तुम्ही बी लाईक करा, मी पण लाईक करतो.